नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे 11 जुलै 2025च्या चालू घडामोडी, म्हणजेच इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे करंट अफेअर्स. तुम्हाला जर कोणत्या जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती प्रश्न आणि उत्तराची PDF पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधावा. तुम्हाला त्या टॉपिकवरती PDF उपलब्ध करून दिल्या जाईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न पहिला आहे, दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तैवान या देशामध्ये दानस नावाचे चक्रीवादळ आले आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, शास्त्रज्ञांनी नुकताच लावलेला शोध 3I atlas काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंटरस्टेलर ऑब्जेक्ट हे शास्त्रज्ञांनी लावलेला नुकताच शोध आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 3, राजस्थान सरकारने पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त योजना सुरू केली असून त्या अंतर्गत BPL कुटुंबांना किती लाखांची मदत करण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1 लाखापर्यंत मदत ही राजस्थान सरकारने पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त योजना सुरू केली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 4, कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी नुकताच 3I atlas तिसऱ्या इंटरस्टेलर ऑब्जेक्टचा शोध लावला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चिली देशातील शास्त्रज्ञांनी हा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 5, तैवान देशात कोणते चक्रीवादळ आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दानस हे चक्रीवादळ तैवान या देशामध्ये आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 6, 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन कोठे करण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कझाकिस्तान या देशामध्ये 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 7, कोणत्या कालावधीत कझाकिस्तानमध्ये 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 16 ते 30 ऑगस्ट दरम्यान कझाकिस्तान येथे 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 8, आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन दर किती वर्षाला करण्यात येते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 4 वर्षानंतर आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात येते. पुढचा प्रश्न आहे नंबर 9, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025मध्ये भारताच्या डी गुकेशने कितवे स्थान पटकावले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तिसरे स्थान हे सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धामध्ये 2025मध्ये भारताच्या डी गुकेशने तिसरे स्थान पटकावले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 10, मुंबई शेअर बाजार स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 150 वर्ष पूर्ण झाली आहेत मुंबई शेअर बाजार स्थापनेला. पुढचा प्रश्न आहे नंबर 11, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मॅग्नस कार्लसन यांनी सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025चे विजेतेपद जिंकले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 12, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, क्रोएशिया येथे सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे नंबर 13, परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये महाराष्ट्राने देशात कितवे स्थान पटकावले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आठवे स्थान हे महाराष्ट्राने परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये पटकावले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 14, परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकाविला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंजाब या राज्याने प्रथम क्रमांक पटकाविला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 15, परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये सर्व इयत्तेत कोणत्या जिल्ह्याने प्रथम क्रमांक पटकाविला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोल्हापूर या जिल्ह्याने परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये प्रथम क्रमांक पटकाविला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 16, मुंबईत कर्नाटक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिंदूर हे नाव मुंबईतील कर्नाटक पुलाला देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 17, कोणत्या राज्यातील बोलपूर आदिवासी भागात हुल दिवस साजरा करण्यात येतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पश्चिम बंगाल येथे या राज्यातील बोलपूर आदिवासी भागात हुल दिवस साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे नंबर 18, कोणत्या ठिकाणच्या कर्नाटक पुलाचे नाव बदलून सिंदूर ठेवण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुंबई या ठिकाणच्या कर्नाक पुलाचे नाव बदलून सिंदूर ठेवण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 19, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 27वा पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा मिळाला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 20, भारत आणि नामिबिया यांच्यात संरक्षण कृषीसह किती करार करण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 4 करार हे भारत आणि नामिबिया यांच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 21, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा कोठे होणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे येथे इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा होणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 22, ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीत कोण प्रथम क्रमांकावर आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हॅरी ब्रूक हे ICC कसोटी फलंदाज क्रमवारीत प्रथम आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 23, ICC कसोटी गोलंदाजी क्रमवारीत कोण प्रथम क्रमांकावर आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जसप्रीत बुमराह हे ICC कसोटी गोलंदाजीमध्ये प्रथम क्रमांकावर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 24, महाराष्ट्रात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 56 नद्या ह्या महाराष्ट्रातील एकूण प्रदूषित आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 25, ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीत भारताच्या शुभमन गिलने कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 6व्या स्थानावर ICC कसोटी फलंदाजीमध्ये शुभमन गिलने झेप घेतले आहेत. मित्रांनो, हे होते 11 जुलै 2025च्या चालू घडामोडी. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.